नमस्कार, मी विश्वजित. न्यूज अनकटच्या स्पोर्ट्स अपडेटमध्ये आपलं स्वागत. जाणून घेऊयात क्रीडा विश्वातील काही महत्त्वाच्या घडामोडी. इंडियन प्रीमियर लीग 2025मध्ये आज गुजरात टायटन्स आणि राजस्थान रॉयल्स यांच्यात सामना होणार आहे. हंगामातील 23वा सामना अहमदाबादमधील नरेंद्र मोदी स्टेडियमवर संध्याकाळी 7:30 वाजता खेळला जाईल. 2022चा विजेता गुजरात 4 सामन्यांपैकी 3 विजय आणि एका पराभवासह गुणतालिकेत दुसऱ्या स्थानावर आहे. तर दुसरीकडं 2008च्या विजेत्या राजस्थाननं 18व्या हंगामात आतापर्यंत 4 सामने खेळले आहेत. त्यांपैकी 2 सामने जिंकले आहेत तर 2 पराभव पत्करावे लागले आहेत. IPL 2025 स्पर्धा सुरू असताना BCCIनं दक्षिण आफ्रिका आणि श्रीलंकेसोबत होणाऱ्या तिरंगी वनडे मालिकेसाठी भारतीय महिला संघाची घोषणा केली. हरमनप्रीत कौरच्या नेतृत्वात 15 खेळाडूंची निवड करण्यात आली आहे. या संघाच्या उपकर्णधार पदाची धुरा स्मृती मंधानाच्या खांद्यावर आहे. भारत, दक्षिण आफ्रिका आणि श्रीलंका यांच्यात 27 एप्रिलपासून तिरंगी मालिका श्रीलंकेत सुरू होणार आहे. IPL 2025 स्पर्धेत पंजाब किंग्ज आणि चेन्नई सुपर किंग्ज यांच्यात सामना पार पडला. हा सामना पंजाब किंग्जनं 18 धावांनी जिंकलाय. पंजाब किंग्सचा या स्पर्धेतील हा तिसरा विजय आहे. या विजयासह पंजाब किंग्जनं टॉप 4 मध्ये जागा मिळवली आहे. पंजाब किंग्जनं 20 षटकांत 6 गडी गमावून 219 धावा केल्या आणि विजयासाठी 220 धावांचं आव्हान दिलं. या धावांचा पाठलाग करताना चेन्नई सुपर किंग्ज 20 षटकांत फक्त 201 धावाच करू शकला आहे. IPL 2025 स्पर्धेतील 21वा सामना कोलकाता नाईट रायडर्स आणि लखनौ सुपर जायंट्स यांच्यात पार पडला. या सामन्यात लखनौ सुपर जायंट्सनं प्रथम फलंदाजी करत 20 षटकांत 3 गडी गमावून 238 धावा केल्या आणि विजयासाठी 239 धावांचं आव्हान दिलं. मात्र कोलकाता नाईट रायडर्सला 20 षटकांत 7 गडी गमावून 234 धावांपर्यंतच मजल मारता आली. सोमवारी मुंबईतील वानखेडे स्टेडियमवर झालेल्या मुंबई इंडियन्स विरुद्धच्या सामन्यात स्लो ओव्हर रेटसाठी RCBचा कर्णधार रजत पाटीदारला 12 लाख रुपयांचा दंड ठोठावण्यात आलाय. IPLनं जारी केलेल्या निवेदनात असं म्हटलंय की RCBचा या हंगामातील पहिला सर्वात कमी षटकांचा वेग आहे, त्यामुळं कर्णधार रजत पाटीदारला 12 लाख रुपयांचा दंड ठोठावण्यात आलाय. महाराष्ट्र राज्य लॉन संघटनेच्या वतीनं आयोजित व अखिल भारतीय टेनिस संघटना आणि PMDTA यांच्या सहकार्यानं बिली जीन किंग कप 2025 आशिया ओशनिया गट 1 महिला टेनिस स्पर्धेत पहिल्या दिवशी न्यूझीलंड संघानं सुहाना भारत संघाचा 2-1 असा पराभव करून विजयी सलामी दिली. ही स्पर्धा म्हाळुंगे बालेवाडी येथील श्री शिवछत्रपती क्रीडा संकुलात सुरू आहे.
IPL 2025 दरम्यान पंजाब किंग्सचा कर्णधार श्रेयस अय्यरला ICCचा मोठा पुरस्कार मिळू शकतो. पुरस्काराच्या शर्यतीत अय्यर समोर न्यूझीलंडच्या रचिन रवींद्र आणि जेकब डफी या दोन खेळाडूंचं आव्हान असेल. श्रेयस अय्यरनं गेल्या महिन्यात ICC champions ट्रॉफीच्या मोहिमेदरम्यान भारताच्या मधल्या फळीत महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. मार्च महिन्यात 3 वन डे सामने खेळत 57.33च्या सरासरीनं तसंच 77.47च्या स्ट्राईक रेटनं त्यानं एकूण 172 धावा पटकावल्यात. यासह तो या स्पर्धेदरम्यान भारतासाठी सर्वाधिक धावा करणारा फलंदाज ठरलाय. न्यूझीलंड क्रिकेट संघाला मोठा धक्का बसलाय. गॅरी स्टीड यांनी अचानक संघाच्या मुख्य प्रशिक्षक पदाचा राजीनामा दिलाय. गॅरी स्टीड यांची 2018मध्ये माईक हेसन यांच्या राजीनाम्यानंतर न्यूझीलंडच्या मुख्य प्रशिक्षकपदी नियुक्ती करण्यात आली होती. त्यांच्या कार्यकाळात न्यूझीलंडनं 2019 विश्वचषक स्पर्धेची फायनल तसेच 2021ची T20 विश्वचषक स्पर्धेची फायनल गाठली. त्यासोबतच 2021मध्ये पहिल्या वहिल्या वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप स्पर्धेचं विजेतेपद देखील मिळवलं होतं. या बातमीसह स्पोर्ट्स अपडेटमध्ये इथेच थांबूयात. पाहत राहा न्यूज अनकट.